नाही ग्राउंडवरती नक्की काय होती तुम्ही पाहिला असेल की महायुतीने जो विजय मिळवला आणि त्यानंतर एक पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषद परिषदेमध्ये दे। देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार होते त्यांच्या चेहरे सांगून जात होते का हा विजय सत्याचा नाही तर तुम्ही आजपर्यंत अनेक निवडणुका आपण सर्वांनी पाहिल्या निवडणूक जिल्हा परिषद असो विधानसभेची असो किंवा लोकसभेची निवडणूक असू त्या निवडणुकीमध्ये जो टपाली मताचा जो पोस्टेल कौल असतो जे पोस्टल मताचा जो कौल असतो तोच ट्रेन जनरली खालच्या मतामध्ये ई व्ही एममध्ये असतो ते पाच दहा टक्के इकडं तिकडे डिफरन्स असू शकतो पण ज्या वेळेस अनेक तुमच्यासारख्या एजन्सीने सर्वे केला त्यावेळेस महाविकास आघाडी असो किंवा महायुतीचा सर्वे थोडा पुढं एक दहा बारा शेतांनी मागं पुढं दाखवला आणि त्याच पद्धतीने ट्रेन आपल्याला पोस्टेल मतामध्ये पाहायला मिळाला आणि पोस्टेल मतामध्ये महाविकास आघाडीचे सर्वाधिक जागा जास्त मताधिक्याने दाखवल्या आणि तो ट्रेन ई व्ही एमवर ज्यावेळेस आला त्यावेळेस अचानक पन्नास जागा डायरेक्ट खाली झाल्या म्हणजे याचा अर्थ या यंत्रिकीकरणामागं आमचा या यांत्रिकीकरणावर आम यांत्रिक आमचा विश्वास नाही बऱ्याच ठिकाणी आत्ता आम्ही येताना आमच्या बग्रेश सरांनी खासदार साहेबांनी एक व्हिडिओ दाखवला कुणाल बाबा पाटील म्हणून आमचे एक आमदार होते मागच्या वेळेस धुळ्याचे धुळ्याचे त्यांच्या मतदारसंघामध्ये एक असं गाव आहे त्या गावामध्ये त्यांच्या संस्थेचे कर्मचारी आहेत त्यांचा कार्यकर्त्यांचं मोठं टीमवर्क आहे त्या गावामध्ये शून्य मतं दाखवले <coughs> माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक एजन्सीने सर्वे केला आणि असं कमीत कमी पन्नास हजार मताधिक्याने शीट निवडून येण्याचे चान्सेस होते मी एक मोबाईलद्वारे एक सुद्धा केलेला होता मोबाईलवर म्हणजे फोन करून विचारायचं तुम्हाला अमुकला मतदान करायचं तर एक नंबर दाखवा दोन नंबर दाखवा त्यामध्ये माझा आणि जो आत्ता विजयी उमेदवार आहे त्यामध्ये वीस टक्क्याचा डिफरन्स दाखवला आणि असा ट्रेन बऱ्याच आमच्याकडे शंकरराव गडाख म्हणून याचे त्या ठिकाणी जर निवडणूकच नव्हती निवडणूकच नव्हती तिथंसुद्धा दहा वर्ष जो माणूस समाजामध्ये आला नाही तो माणूस तिथे निवडून आला बाळासाहेब थोरातांचा निवडणुकीचा निकाल तर एकदम शॉकेबल होता ज्या माणसाने साठ टर्म काढल्या अनेक सहकार त्या मतदारसंघामध्ये उभा केला आणि सहकाराच्या माध्यमातून अनेक लोकांना त्या ठिकाणी उभा करण्याचं काम केलं त्या ठिकाणी बाळासाहेब थोरात सुद्धा बुथवर पुढं आले नाही म्हणजे अने असे अनेक घटनाक्रम आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले बऱ्याच ठिकाणी झालेलं मतदान आणि ई वर जे मतदान दाखवलं त्याची आकडेवारीची तफावत आपल्याला पाहायला मिळाली हे जर सगळं पाहिलं तर हे कुठंतरी शंकास्पदी माझ्या मतदारसंघात तर असे काही गावं आहेत जे गाव मला हजार दीड हजार मतंधिक्के देणारे गावं आहेत तिथं मला शंभर मताचं लीड मिळालं काही ठिकाणी तर पूर्णपणे गावाची गावं आमच्या विचाराचे तिथं आम्हाला मतांधिक्के नाही अनेक ठिकाणी आज जयंत पाटील साहेबांसारखा नेता राज्याचं नेतृत्व करणारा जो माणूस एक लाखाच्या फरकाने निवडून येणारा उमेदवार ते जयंत पाटील साहेब दहा अकरा हजार मताने निवडून आले असे अनेक तुम्ही पाहिला असेल बऱ्याच उमेदवारांची आकडेवारी जर पाहिली तर जवळजवळ सेम आकडेवारी आहे हे सगळं जर पाहिलं तर ही निवडणूक ही शंकास्पद आहे साहेब पुढे काय करणार काय करणार लोकसभेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो विजय खऱ्या अर्थाने जनतेने आम्हाला कौल दिला त्याचाच इफेक्ट हरियाणा असो किंवा महाराष्ट्राला बसलेला आहे तुम्हाला मॅनिफेस्टेशन झालंय अख तुम्ही पाहिला असं आजपर्यंत राजकीय लेवलवर चर्चा असायची की ईव्हीएम मॅनेज होतं ईव्हीएमवर वर शंका राजकीय पातळी घेतली जायची पण आज सर्वसामान्य खेड्यातला माणूस सुद्धा ईव्हीएमवर शंका घेतोय पुढची तुमच्या रणनीती आता हा खऱ्या अर्थाने जनतेने आता उठाव केला पाहिजे एखाद्या राजकीय पार्टीनी पक्षाने उठाव करण्यापेक्षा हे जनतेने सर्व जनतेने एकत्र येऊन उठाव केला पाहिजे कारण रात्रंदिवस आपण समाजामध्ये काम करायचं कष्ट करायचं जनतेची सेवा करायची आणि निवडणुकीमध्ये जर असा दगा फटका होत असेल तर आ, त्या निवडणुकामध्ये काय महत्व लोकसभेला निकाल लागला तुमच्या बाजूने कौल लागला आणि आता विधानसभेला विरोधात लागला भाजप हेच म्हणते की मग लोकसभेला पवारांना चांगली जागा मिळाल्या मग आता विरोध काय केला लोकसभेच्या निवडणुकीला जे यश मिळालं तोच खरा घात झाला ना, ना विरोधकांना जाग आली का आता आपल्या बाजूने जनता राहिलेली नाही आज तुम्ही पहा महाराष्ट्रामध्ये तुम्ही महाविकास आघाडीच्या सभा पहा आणि महायुतीच्या सभा पहा महायुतीच्या नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला सुद्धा गर्दी नव्हती ही तुम्ही चित्रीकरण केलं अनेक सभा त्यांच्या फॉल गेल्या आणि जर असा काय बदल होऊ शकत नाही ना तुम्ही साधं सोपं गणित तुम्हाला सांगतो जे टपाली माताचा जो काउंटी तोच ट्रेन जनरली आतापर्यंत जनरली म्हणण्यापेक्षा शंभर टक्के निवडणुकांमध्ये तोच ट्रेन राहतो पण तो कसा बदलला अचानक ही सुद्धा शंकास्पद गोष्ट आहे आज जर कुणाल बाबा पाटलांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या संस्थेमध्ये का काम करणारे सत्तर लोक आहेत तिथं त्यांचं काम कार्यकर्त्यांचा मोठा संशय तिथं जर शून्य मतं पाडतात एका मनसेच्या एका उमेदवाराची मी बाईट ऐकली तेव्हा माझ्या घरात सहा मतं आहे आणि मला दोन मतं पाडतात असे किती ठिकाणी पाहायला मिळालं काही मतदारसंघामध्ये कराडला एका मतदारसंघामध्ये सतराशे मतं झाली आणि एकवीसशे मतं काउंट झाली आमच्या नगर तालुक्यामध्ये वाळकी गावात सुद्धा मतदान कमी झालं काउंट जास्त झाला हे कुठं तरी हे तर सत्य घटना आहे ना तुम्ही म्हणता काउंट काउंट झालेला आहे पण सतरा जो फॉर्म असतो तो फॉर्म तुमचा जो व्ह्यू असतो तो भरून घेत असतो बुथ प्रमुख जो असतो हे चेकिंग करण्याचं काम तुमचा जो मतमोजणीच्या वेळी जो अधिकारी होता तुमच्या पक्षाच्या वतीने जो बऱ्याच ठिकाणी सतरा चा फॉर्मच दिला नाही आणि काही ठिकाणी जे फॉर्म आले ते कार्यकर्त्यांचा थोडा दुर्लक्षपणा म्हणा शेवट कार्यकर्ता जरी सतराशी फॉर्म घेत असेल तो तो प्रशासनावर विश्वास ठेवत असतो कार्यकर्ता त्यामुळं हा विश्वासाचा एक दगा फटका झाला ना पण तुमच्या पण एक विषय आहे राम शिंदे त्यांच्या डोळ्यातून पाहिजे